मामेभावाच्या खुनानंतर पलायनाच्या प्रयत्नातील संशयित जेरबंद, सांगवी पोलिसांची कारवाई, खुनाचे गूढ उकलले. मामेभावाचा खून करून कोकणात पळ काढण्याच्या प्रयत्नातील संशयिताला सांगवी पोलिसांनी चोवीस तासाच्या आत अटक केली आहे. त्याच्या अटकेनंतर खुनाचे गूढ उकलले असून किरकोळ वादातून हा गंभीर गुन्हा घडल्याचं उघडकीस आलंय. कनगई, तालुका शिरपूर इथं सोळा जुलैला रात्री साडेआठला ही घटना घडली होती. रणजित भाट्या पावरा याच्या डोक्याच्या मागील बाजूला विळ्याने वार झाल्याने तो गंभीर जखमी झाला होता. त्याला येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असता तो मरण पावल्याचं निष्पन्न झाले. या कृत्यात रणजितचा आतेभाऊ राजेश प्रेमसिंह पावरा याचा हात असल्याची गोपनीय माहिती सांगवी पोलीस ठाण्याचे निरीक्षक जयपाल हिरे यांना मिळाली. त्यांनी खबऱ्यांकरवी छडा लावण्याचा प्रयत्न केल्यानंतर संशयित फरारी असून तो कोकणातील रत्नागिरी इथं पळून जाण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळाली. श्री हिरे यांनी तातडीनं तपासाची चक्रे फिरवून धुळे बस स्थानकावर सापळा रचला. संशयित राजेश पावरा, वयवर्ष सत्तावीस, राहणार कनगई, बसमध्ये बसण्यापूर्वीच सांगवी पोलिसांच्या पथकाने त्याच्या मुसक्या आवळल्या. सांगवी पोलीस ठाण्यात कसून चौकशी केल्यावर त्यानं खुनाची कबुली दिली. घटनास्थळी फॉरेन्सिक पथकाच्या मदतीनं खुनात वापरलेला विळाही जप्त करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर अधीक्षक किशोर काळे, डीवायएसपी भागवत सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक जयपाल हिरे, उपनिरीक्षक कृष्णा पाटील, बाळासाहेब वाघ, हवालदार राजू ढिसले, संदीप ठाकरे, संतोष पाटील, संजय भोई, योगेश मोरे, भूषण पाटील, स्वप्नील बांगर, मुकेश पावरा, रोहिदास पावरा, जयेश मोरे, सुनील पवार, इसरार फारुकी यांनी ही कारवाई केली आहे.
सोळा सात दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास कनगई या गावात राजेश प्रेमसिंग पावरा याने त्याचा मामेभाऊ रणजित भाट्या पावरा याला किरकोळ कारणावरून त्यांच्यात वाद झाल्यानंतर विळ्याने डोक्यावर पाठीमागच्या बाजूला मारून गंभीर दुखापत केली होती आणि त्या दुखापतीनंतर रणजितचा उपचाराला घेऊन जात असताना रस्त्यात मृत्यू झाला. याबाबत रणजितचा भाऊ भोंग्या भाट्या पावरा याने शिरपूर तालुका पोलीस स्टेशनला फिर्याद दिली होती. सदर फिर्यादवरून पोलीस स्टेशनला गुरण एकशे शहाण्णव ऑब्लिक चोवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील आरोपी राजेश पावरा हा गुन्हा घडल्यानंतर फरार झाला होता. वरिष्ठांनी गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने त्याचा शोध घेण्याबाबत आम्हाला निर्देश दिले होते आणि तो रत्नागिरीला पळून जात आहे अशी गोपनीय माहिती मिळाल्यानंतर त्याला धुळे बस स्थानक येथून शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या एका टीमने सापळा रचून ताब्यात घेतले.